फक्त वाईट काही वाटलं माहिती आहे का?
कळतंय मला तेवढी जाणीव आहे
अहो, एवढ्या आठ पोरी असून एक पोरगी जर त्यांच्या अंत्यविधी करू शकत नसेल ना, ही खूप वाईट गोष्ट आहे तुम्हाला सांगतो.
म्हणून मला कळतंय तेवढं जाणीव आहे माहित आहे का मला जाणीव आहे तेवढी.
आम्ही तर काल विचारलं सरांना, सर ह्यांना कोण नाही का विचारलं असं विचारलं.
वाघिणीसारख्या आठ पोरी आपल्यासाठी वाघच आहेत असं मानून मोठ्या लाडात वाढवल्या. जसजशा पोरी मोठ्या होत गेल्या तसतशी त्यांची लग्नही झाली आणि bhimaajjiच्या संसाराला तोरणं लागली. नवऱ्याच्या मरणानंतर मात्र bhimaajjiच्या संसाराची गाडी अडकली. वयामुळं आता bhimaajjiला काम करून आपला उदरनिर्वाह करणं जमेना. सुरुवातीला वडवळ इथं राहणाऱ्या मुलीनं bhimaajjiचा बरेच दिवस सांभाळ केला, पण मुलींमध्ये संपत्तीच्या वाटाघाटीवरून वाद सुरू झाले. जिनं जास्त संपत्ती घेतली तिनंच bhimaajjiला सांभाळावं यावरून कोणतीही मुलगी bhimaajjiचा सांभाळ करायला तयार झाली नाही. मोठ्या मुलीनं bhimaajjiला एके दिवशी मंदिरात नेऊन सोडलं. मात्र मंदिरातील पुजाऱ्याने तिथं राहायला विरोध केला. त्यानंतर काही स्थानिकांच्या मदतीनं bhimaajji बालग्राम आश्रमात सामील झाली. अनु आणि प्रसाद यांनी प्रार्थना फाउंडेशनच्या माध्यमातून निराधारांसाठी सुरू केलेल्या बालग्राम आश्रमात bhimaajjiला हक्काचं घर, हक्काची लेकरं, हक्काची नातवंड आणि हक्काची माणसं मिळाली. साधारणपणे दोन हजार तेवीसच्या उन्हाळ्यात bhimaajji morvanchiच्या आश्रमात आली. तेव्हापासून तिनं आपलं उरलेलं आयुष्य नव्यानं जगायला सुरुवात केली. जगण्यातील माणसं तिनं नव्यानं जोडायला सुरुवात केली. वयोमानानुसार आलेलं अंधत्व आणि बहिरेपणा याशिवाय ती तनानं, मनानं, मायेनं, भावनेनं नातं जोडू लागली. आश्रमातील वातावरणाशी ती एकरूप झाली. भूतकाळातील काही गोड गोजिऱ्या आठवणीत रमावं, त्या आठवणी असहाय्य झाल्या की हक्काची नात अनुजवळ जावं आणि तिच्याजवळ बोलून तिच्या कुशीत मोकळं व्हावं. कदाचित हेच bhimaajjiचं आता उरलेल्या आयुष्यातील ध्येय असावं. bhimaajji सरत्या प्रवासाच्या तयारीला असावी. नेहमीप्रमाणे अनुशी बोलताना अनुच्या कुशीत तिनं आयुष्यातील शेवटचं रडून घेतलं. आयुष्याच्या पंच्याहत्तरीतली bhimaajji तानुल्या लेकरासारखं हुंदकं देत देत त्या दिवशी अनुच्या मांडीवर रडत राहिली आणि रडत रडत शांतपणे झोपी गेली. पंच्याहत्तर वर्षाच्या आयुष्यात bhimaajji कित्येक वेळा रडली असावी. लेकरासारखं हुंदकं देत त्या दिवशी अनुच्या मांडीवर शांतपणे झोपी गेलेली bhimaajji सकाळी उठली ती निरोपाच्या तयारीनंच. आणि बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी bhimaajjiनं त्या माणसांचा, त्या नातलगांचा आणि त्याबरोबरच त्या जगाचाही निरोप घेतला.
bhimaajji गेली हे कळल्यावर प्रसाद यांनी त्यांच्या आठही मुलींना आणि नातेवाईकांना कळवलं. सर्व मुली आणि नातेवाईक आश्रमावर दाखल झाले. आई गेल्याचं दुःख असतंच, तसं त्यांनाही झालं. प्रसाद यांनी रीतसरपणे अंत्यविधीसाठी विचारणा केल्यावर मात्र एक एक नातेवाईक पाय काढत पसार झाले. दुर्दैव हे की या नातेवाईकांमध्ये खुद्द भीमाजीच्या मुलीच होत्या. ज्या काही मुली थांबल्या होत्या त्यांनी अंत्यविधीसाठी तुम्हीच काय ते करा म्हणत आपले हात वर केले.
थांबवू द्या ना, पण तुम्ही निर्णयच कोण घेणार, काय करताय?
थांबा थांबा, मी काय म्हणलं, आपण सगळ्यांनी विचार करायचा, पोकळीत निघायचं.
विचार बघा, मला एवढं कळतं बा, तुम्ही तोरला, तुम्ही निर्णय घेईल ते ठीक आहे.
या प्रसंगाबद्दल फोनवर चर्चा करताना एका नातवाने तर जास्त समाजसेवा करायच्या भानगडीत पडशील तर महागात जाईल, तुला आश्रम चालवायचा असेल तर तुझ्या आश्रमाचा विचार कर, ज्यानं सोडलं त्याला सांग माझा काय संबंध, मला फोन करायचा नाही, असं म्हणून प्रसाद यांनाच धमकीवजा शिव्याही हासडल्या.
फक्त वाईट काय वाटलं माहित आहे का?
कळतंय मला तेवढी जाणीव आहे, कळतंय पण
अहो, एवढ्या आठ पुरी असून एक पोरगी जर त्यांची अंत्यविधी करू शकत नसेल ना, ही खूप वाईट गोष्ट आहे तुम्हाला सांगतो.
पण मला मला कळतंय तेवढं जाणीव आहे तेवढी मला माहित आहे का, मला जाणीव आहे तेवढी.
आम्ही तर काल विचारलं सरांना, सर ह्यांना कोण नाही का विचारलं असं विचारलं.
शेवटी संस्थेची जबाबदारी म्हणून प्रसाद यांनी सोलापूर शहरातील अंत्यविधीसाठी काम करणाऱ्या बाबदारी संस्थेच्या मदतीनं अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला आणि मुलींच्या डोळ्यादेखत भीमाजींचं शव घेऊन मोदी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले. शेवटी तुमचा आमचा तुका सांगून गेलाय, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे, अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून.